जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत G M C भरतीचे हॉल तिकीट आलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, कशा पद्धतीने डाउनलोड करायचे, एकदम सोपी पद्धत आहे. तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहोत, त्या लिंकला क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा पोर्शन तुमच्यासमोर ओपन होणार. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथे रेड अक्षरामध्ये रिक्रुटमेंट फॉर, बघा या ठिकाणी रिक्रुटमेंट फॉर सहाशे ऐंशी पोस्ट असं लिहून आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे तुम्हाला. ठीक आहे, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं पोर्शन ओपन होणार. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर किंवा रोल नंबर टाकायचा आहे, नंतर पासवर्ड किंवा डेट ऑफ बर्थ टाकायचा आहे, पासवर्ड किंवा डेट ऑफ बर्थ तुमची, आणि या ठिकाणी कॅप्चा टाकायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. नंतर तुम्हाला तुमचं हॉल तिकीट मिळून जाणार. ठीक आहे, नंतर ते प्रिंट करायचं आहे, डाउनलोड करायचं आहे. तर चला, परीक्षेसाठी सगळ्यांना बेस्ट ऑफ लक.